मी Arun Ghodake, Shivchintan. शिवरायांनी हे राज्य व्हावे तो स्त्रींची इच्छा हा मंत्र मावळ्यांच्या मनावरती ठसवून त्यांच्या साह्याने स्वराज्य विस्तार केला. कोकण व देश स्वराज्यात आणले आणि स्वराज्याच्या रक्षणासाठी सिंहासन, छत्र, चामरे, बिरुदावली, अष्टप्रधान, स्वतंत्र शक, अठरा कारखाने, स्वतंत्र नाणे, ध्वज, राजव्यवहार कोश या विविध गोष्टी निर्माण केल्या. तत्कालीन परिस्थितीमध्ये शेती हा प्रधान उद्योग होता. शिवरायांनी शेतकऱ्यांना खुश राखण्यासाठी स्वराज्यातील जमिनीची मोजणी करून तिचा सारा कायमचा ठरवून दिला. तो गोळा करण्यासाठी स्वतंत्र अंमलदार नेमले. शिवाजी महाराज प्रजापालन दक्ष होते. ते स्वराज्यातील लोकस्थिती पाहण्याकरिता स्वतः सर्वत्र हिंडत असत. कर्नाटकात जाण्यापूर्वी त्यांनी असाच मोठा दौरा काढला होता. त्यावेळी महाराजांनी किल्ल्यांची पाहणी करून त्यावर सामग्रीचा जय्यत तयारी केल्याची नोंद सापडते. सर्व लोकांना भेटून त्यांना न्याय मिळेल अशी व्यवस्था केली होती. सर्वत्र शांतता, सुव्यवस्था, आबादानी राहावी इकडे महाराजांनी लक्ष पुरवले होते. शिवाजी महाराजांनी जे स्वतंत्र राज्य स्थापन केले होते त्यामध्ये परशत्रूपासून आपल्या प्रजेचे संरक्षण केले. तसेच सामाजिक अन्याय, आर्थिक, धार्मिक पुष्कळशे कमी होतील हे पाहिले. चोरे चोऱ्या, दरोडे, फसवणुकीचे प्रकार होता कामा नयेत असे त्यांनी जाहीर केले होते. आणि महाराजांचे हुकूम हेच कायदे असत, ते कोणी मोडू नयेत अशी त्यांची आशा होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.